म्हणजे ती स्मगलिंगची गाडी असू शकते साहेब.
नाही, बघ डॉक्युमेंट.
नाही नाही साहेब, मला एक सांगा, त्यांनी उद्या कुठलाही नंबर प्लेट लावला, हा सिमिलर गाडी कुठेतरी फिरते, आम्हाला काय माहीत ही ड्रग्सची गाडी आहे किंवा दारूची गाडी आहे.
चेसिस नंबर वगैरे आपण पाहू शकतो.
आता साहेब चेसी नंबर बदलायला किती वेळ लागतो? त्याच्यावर काय तुम्ही कारवाई करणार आहे ते सांगा, यांच्यावर काय कारवाई करणार आहे ते सांगा. आचारसंहिता चालू असताना, इलेक्शनची डेडलाईन संपली असताना हा देवगडचा माणूस इथे काय करतोय आमच्या हद्दीमध्ये? नाही सर, मी नाही. मला आज तुम्ही नका फोर्स करू, मी तुमच्यासमोर हात जोडतो, मी आज नाही येऊ शकत.
रात्री फिरायचं आहे परत.
तर हे साहेब बाहेर गेलं तर कितीला पडेल?
नाही, ठीक आहे.
मला आज माफ करा तुम्ही, पण आपण योग्य ती कारवाई कराल अशी माझी इच्छा आहे. माझा तुमच्यावर विश्वास आहे.
नाही, योग्य तीच कारवाई होणार. नाही, योग्य तीच कारवाई होणार.
जोपर्यंत तुम्ही मला सांगत नाही तोपर्यंत मी इथून जात नाही. एवढं फक्त मी तुम्हाला विनंती करतो, मला प्लीज आतमध्ये यायला सांगू नका.
नाही.
आज कारण वेगळं आहे, हे काय बरोबर नाही साहेब. आम्ही मर मर मरायचं निवडणुकीला आणि ह्यांनी कुठूनही धुडगूस घालायचा आणि तो साला वाचवायला येतो, तो काय म्हणतो, अरे कशाला पकडले हे लोकांना, चला पैसे बाजूला करा, हे लोकांना जाऊ द्या. साहेब हे बरोबर नाही ना. हे कोण, हे लोक मालक झाले का काय मालवण शहराचे? गाडीला नंबर प्लेट नाही, कोण आरोपी पकडला गेला तर हे डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये येऊन सोडवायला देतात. साहेब आम्ही आजपर्यंत तुम्हाला एक कधी फोन नाही लावला कुठलाही आरोपी सोडा म्हणून. या लोकांना हिंमत कशी होते एवढी? मी साहेब इकडे थांबू नये, आपण आपली प्रोसिजर पूर्ण करा, मी तोपर्यंत थांबलो. तो आता जर मी मीडियाला दिला तो किती महागात पडेल, एवढंही आपण प्लीज मला तेवढं फक्त सांगा की कारवाई काय करताय. नाहीतर साहेब मी काय सकाळपर्यंत जाणार नाही, मी मतदान होईपर्यंत हलणार नाही. कारण का आम्ही काय करायला आम्ही निवडणूक लढायची, मग अजून काय करावं लागेल आम्हाला हे पारदर्शकपणा आणण्यासाठी अजून काय करावं लागेल जगताप साहेब सांगा तरी आम्हाला, अजून काय करायला पाहिजे?
नाही, आम्ही त्याचं
हे बाहेरचे लोक, तुम्ही शहरातली लोक बाहेर काढताय आणि ही लोक आली कशी शहरामध्ये? तो साला पोलिसांना सांगतोय की पैसे बाजूला करा.
नाही, त्याच्यामध्ये फ्लाईंग स्क्वॉडने त्याची कारवाई केली नसते.
नाही नाही, मला काय कारवाई केली ते तरी सांगा.
आमच्या नाका आम्ही आमच्या नाका
काय कारवाई केली आपण?
नाही साहेब, नाही, पैसे जप्त करून आता आपण आम्ही ROंच्याकडे ते देणार साहेब कारवाई.
बघा, आताच तुम्हाला सांगतो, संध्याकाळची बातमी, RO काही करू शकत नाही. RO जास्तीत जास्त काय करू शकतो हे मला मीडियावाल्यांनी सांगितलं. आज संध्याकाळी मला कळलं. ते स्वतःहून सांगतायत की ह्या सगळ्या कॅश जी काय मिळते त्याच्यावर बंदोबस्त काय करायचा, त्याच्यावरती नियम कायदा काय लावायचा, हा आमच्याकडे अधिकार नाही. हे मी सांगत नाही आहे, ही बातमी आली आहे. निवडणूक अधिकाऱ्याकडे पैसे जेव्हा पकडले जातात असं अशी कुठेतरी बातमी आहे, खरी खोटी मला माहीत नाही. परवा मी जेव्हा तुमच्या अगोदर त्यांना भेटायला गेलो होतो तेव्हा ते काय बोलले होते मला, की अहवाल समितीसमोर आम्ही हे पैसे ठेवणार. ती अहवाल समितीचा अहवाल कुठे आहे? ते पब्लिक डोमेनमधलं डॉक्युमेंट असलं पाहिजे. कुठे आहे ते पब्लिक डॉक्युमेंट? ते अजूनपर्यंत त्या विजय केनोडेकरच्या चोरीचं अजूनपर्यंत आम्हाला मिळालेलं नाही. अहवाल कुठे आहे? आता तुम्ही सांगताय हे तुम्ही निवडणूक अधिकाऱ्यांकडे देणार,
नाही, त्यांनी जप्त केलं फ्लाईंग स्क्वॉड.
निवडणूक अधिकारी सांगणार अहवाल समितीकडे देणार, मग आम्हाला न्याय कधी मिळणार? सांगा ना साहेब मला. तुम्ही न्याय द्या साहेब, तुम्ही न्याय द्या आम्हाला.
आणि ते
आमच्या तुमच्याकडून अपेक्षा आहे. हे जर असं उघडपणे व्हायला लागलं साहेब, आम्ही न्याय कोणाकडे मागायचा?
नाही, आम्ही तर बघा शहरामध्ये आज तरी बघा तुम्ही पेट्रोलिंग वगैरे येणं वगैरे.
आजच बघितलं ना साहेब, हा आजचा आरोपी आहे.
ते नाही.
ह्याच्या अगोदर साहेब 1.5 लाख मिळाले. माझं म्हणणं आहे 1.5 लाखच होते का?
नाही, 1.5 लाख.
तुम्ही मला लिहून द्या, लिहून द्या.
नाही नाही नाही, मी त्या ठिकाणी
चला, मी लोकप्रतिनिधी आहे, मी अधिवेशनामध्ये हा विषय काढतो. चला तुम्ही मला लिहून द्या, गाडीमध्ये फक्त 1.5 लाख रुपये होते.
नाही नाही, त्यांनी ते एक एक
हे PI साहेब स्वतः लिहून देतात माझ्याकडे. मी आता तुमच्याकडे तुम्हाला मान्य करायला तयार.
एक त्या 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 ठिकाणी PSI
हा,
Varshali Patil madam होत्या त्या नाकाबंदीला.
त्यांना लिहून द्यायला सांगा.
त्यांनी ते चेक केलं आणि आपल्या अंदाजावर केलं.
त्याच्या अगोदर गाडी कुठे कुठे गेली, त्याच्या अगोदर पैसे कुठे कुठे वाटले, संध्याकाळपासून ही गाडी कुठे होती, डिक्कीमध्ये काय काय होतं, बॅक सीटवर काय काय होतं, सगळं शोधावं लागेल ना साहेब. नुसतं त्या नाकाबंदीला पैसे पकडले म्हणून होत नाही ना.
हां, पाटील.
ही गाडी दिवसभर कुठे होती, हा बिन नंबर प्लेटचा किती दिवसापासून फिरतोय, हे सगळे साहेब विषय तुम्ही मला लिहून द्या की मी अमुक अमुक आपलं पद मी जबाबदारी घेतो, मग आम्ही बाकीचं बघतो. तुम्ही रिटर्न द्या, आम्हाला सांगता ना FIR झालेली, आता तुम्ही रिटर्न द्या. आता मी तुम्हाला सांगतो तुम्ही रिटर्न द्या, त्यांना सांगा लिहून द्यायला.
ते नाही नाही नाही, वृषाली पाटील ते मॅडम ते नाक्यावर होत्या की त्यांनी सांगितलं, त्यांनीच ती गाडी चेक केली आणि त्यांनी म्हटलं की तेवढेच पैसे आहेत.
तेवढेच पैसे त्या वेळेला होते, अगोदर किती होते, दिवसभरात किती होते, हे बघा साहेब.
ते त्यांनी सांगितलं.
आम्ही काय करतो, तुमच्यासमोर आम्ही ठेवलेलं आहे, आमच्यासाठी तुम्ही न्याय देणार आहात, आमचा विश्वास तुमच्यावर आहे. पण साहेब तुम्हीच जर असं बोलायला लागला, तुम्हीच जर त्यांची बाजू घ्यायला लागला, हे आरोपीच झाले, हे कधी सुधारणार नाहीत.
नाही नाही नाही, त्यांची बाजू नाही, बाजू नाही घेत.
आज बघा रात्रीचे किती वाजले आहेत, हा साला घरदार सोडून इकडे पैसे वाटतोय, तो बेवडा इकडे बिअर बार चालवतो, तो त्याला सोडवायला आलाय. तुम्ही साहेब त्यांची बाजू घेताय
नाही, त्यांची बाजू नाही साहेब. तुम्ही जी स्थिती झाली नाकाबंदी दरम्यान तेच तुम्हाला आपल्याला सांगतो.
साहेब 100%. मग आता मला दुसरी गाडी का पकडून द्यावी लागली? नंबर प्लेट नव्हतं, हे काय पोलिसांना दिसलं नाही? पोलीस स्टेशनमध्ये झाली ना ती गाडी.
मग जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गाडी आली, त्या गाडीला नंबर प्लेट नाही आहे, तुम्ही का विचारलं नाही अरे कुठे आहे तुझी नंबर प्लेट गाडीला? साहेब हा जर आम्ही केला असता ना विषय, आमच्यावर काय कारवाई केली असती की नाही? तुम्ही सोडा, RTOने केली असती.
नाही नाही, तेच आता तेच पत्र तेच म्हटलं, त्या गाडीवर कारवाई होणार साहेब.
<clears throat> गाडीवरती कारवाई तुम्ही काय करताय ना साहेब?
RTOला वगैरे पत्र.
कारवाई होणार मला माहिती आहे. तुम्ही माझ्यावर जी केस टाकली आबरू नुकसानीची, चोरीची, शांत, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग केली. मी घरात होतो, तुम्ही सार्वजनिक ठिकाण केलं ते. तुम्ही माझ्यावर 4 कलमं लावली साहेब, माझी काही चूक नव्हती. मी एका चोराला पकडून दिलं होतं तुम्हाला. तुम्ही माझ्यावर 4 FIRमध्ये 4 कलमं टाकली, माझी काही चूक नसताना. पूर्ण व्हिडिओ चालू होता तेव्हा तुम्ही माझ्यावर हे सगळे व्हिडिओ हे कलमं टाकलेले आहेत. साहेब मला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे, तोपर्यंत मी हलणार नाही इथून.
नाही नाही, गाडीवर तुम्ही हे करा.
तुम्ही माझ्यावर, मी फक्त विनंती करून जगताप साहेब, मी विनंती करून त्या घरात गेलो होतो का नाही केनोडेकरच्या, तुम्ही काय म्हणून चोरीची केस टाकली माझ्यावर?
नाही, त्यांची त्यांची तक्रार त्यामुळे
त्यांची तक्रार म्हणजे तुम्ही उद्या ते सांगतील कुठे UPमध्ये बलात्कार झाला, आमचा कुठला तरी इकडे कोकणाचा कुठला तरी मुलगा होता, तुम्ही इकडच्या आमच्या मुलावर केस टाकणार?
तपास करतो साहेब.
काय तपास, काय तपास, काय तपास केलं मला सांगा तुम्ही. आता साहेब आता हे लांबपर्यंत चालणार. काय तपास केला मला सांगा, चला तुमचा तपास काय आहे मला सांगा.
नाही, अजून त्यांच्या म्हणजे ते व्हिडिओज आम्ही बघतोय तुमच्या त्याच्यामध्ये, पण तपास काय अजून काही नाही झालेलंच नाही अजून ते इलेक्शन.
काय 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 काय? अच्छा, तपास झाला नाही म्हणजे कधी मी आम्ही म्हणजे तपास झाला नाही पण माझ्यावर केस झाली.
नाही नाही नाही, त्यांच्या
टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी.
तुम्ही दाखवतो.
व्हेरी गुड. म्हणजे तपास झालेला नाही हे तुम्ही मान्य करता आणि माझ्यावर केस टाकली.
आणि नाही तपास नाही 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 नाही, तक्रार झाल्यानंतरच आपण तपास करतो ना साहेब.
काय म्हणताय तुम्ही?
तक्रार दाखल झाल्यानंतर
तक्रार झाल्यानंतर तपास करता, पण FIR माझ्यावर अगोदर झाली, गुन्हे दाखल माझ्यावर अगोदर करता.
ते
माझं जगताप साहेब आपल्याला एवढंच म्हणणं आहे, मी रिस्पेक्ट ठेवून बोलतो आपल्याशी, आपण कृपया करून मला कारवाई काय आपण करताय, हे साले हरामी हे कधी सुधारणार नाहीत हा? हे कधी सुद्धा ही कीड आहे. ह्यांच्यावर जोपर्यंत तुम्ही कडक कारवाई करत नाही, मला कसं माझ्यावर 4 कलमं टाकता तुम्ही? मी 50 मिनिटं होतो त्या घरात. आता तुम्ही काय करणार आहेत ह्यांच्यावर मला सांगा.
फ्लाइंग स्क्वॉडने ते जप्त केलेलं आहे.
फ्लाइंग स्क्वॉडनी ती अमाऊंट पण जप्त केली होती, त्याचं काय झालं?
ते आपण आम्ही रिप्लाय देतो त्यांच्यावर,
अच्छा, ते तुम्ही नाही देऊ शकत, मग त्याच्यासाठी मी थांबणार.
पण ते RO आणि
मग बोलून घ्या तुम्ही साहेब, ROकडे तुम्ही डायव्हर्ट करू नका, त्यांच्याकडे काय अधिकार नाही. तुम्ही FIR माझ्यावर केलेली आहे, ह्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात, काय करणार आहात हे मला तुम्ही सांगा. माझ्यावर निवडणूक आयोगाचा फोन आला की मालवण पोलीस स्टेशनमध्ये पैसे वाटताना एका नाकाबंदीमध्ये स्पेशल स्क्वॉडने एक गाडी पकडली आहे. ती गाडी देवगडच्या काय कुठल्या माणसाची आहे, ती गाडी ती आहे. तिकडे त्या गाडीमध्ये ते पैसे पकडले गेले. आता हे संध्याकाळपासून वाटत असतील, दिवसभर वाटत असतील, पण जेव्हा पकडले गेले त्यांना इकडे पोलीस स्टेशनमध्ये आणलं गेलं. जवळपास 12:15 वाजले होते तेव्हा. मी आलो इकडे 1:15ला, 1च्या आसपास काहीतरी आलो. एक तासभर त्यांच्यावर कसली कारवाई झाली नव्हती. पोलीस त्यांना सोडायच्या मार्गावर होते. त्यांना सोडवायला एक माणूस आला. भारतीय जनता हे सगळे भारतीय जनता पक्षाची पदाधिकारी आहेत, सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि पदाधिकारी आहेत. <clears throat> एक तर उपाध्यक्ष आहे मला वाटतं जिल्ह्याचा, तो परब, आणि तो नारकर देवगडचा कुठला तरी पदाधिकारी आहे BJPचा. तर तुम्ही एक सेकंड माझ्याबरोबर हा कॅमेरा घेऊन या, मी तुम्हाला त्याची गाडी दाखवतो, तो कुठल्या गाडीने आला तो. ही त्याची गाडी, त्याच्या गाडीला नंबर प्लेट नाही. असे या, तिथून या, तिथून या. त्याच्या गाडीला नंबर प्लेट नाही. आता पुढे पण घ्या, पुढेही नंबर प्लेट नाही. चला पुढे मी तुम्हाला दाखवतो. <clears throat> त्याच्या गाडीला बघा इकडे नंबर प्लेट नाही. ही गाडी रात्री 12 वाजता पोलीस स्टेशनच्या आवारात आम्ही पकडून दिली, पोलिसांनी नाही. आणि तो भारतीय जनता पक्षाचा स्कार्फ दिसतोय बघा. ही आज रात्री 10 वाजता प्रचार संपला, सकाळी मतदान होणार आहे. ही गाडी रात्री 12 वाजता पकडली गेली. 10 वाजेनंतर तुम्ही एक साधं पॅम्फलेट आचारसंहितेच्या निमित्त म्हणजे आचारसंहितेच्या नियमानुसार गाडीमध्ये एक पॅम्फलेटसुद्धा तुम्ही ठेवू शकत नाही. हे पैसे वाटताना पकडले गेले. ह्या गाडीतला जो होता तो त्याला सोडवायला आला होता, ज्याला पैसे वाटताना किंवा पैसे ज्याच्या गाडीत सापडले गेले. <clears throat> तो जो माणूस आहे जो पैसे वाटताना पकडला गेला तो जवळपास 10 ते 12 दिवस किंवा 15 दिवस असू शकतात, पण मागचे किमान 10 दिवस तो फक्त पैसे वाटण्यासाठीच मालवणमध्ये येत होता. त्यांनी लाखो करोडो रुपये या मालवणमध्ये वाटले असतील. पोलीस त्याच्यावर FIR घ्यायला तयार नव्हते. तो सटकणार होता आणि त्याला बाहेर काढण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा जो दुसरा कार्यकर्ता मालवणचा मोठा पदाधिकारी त्यांचा, तो ह्या गाडीनी विदाऊट नंबर प्लेट गाडीमध्ये उघड स्कार्फ ठेवून फिरत होता. आम्ही तेवढ्यात इकडे आलो. आम्ही आल्यानंतर इन्क्वायरी सुरू झाली किंवा FIRची प्रोसिजर सुरू झाली. तोपर्यंत ते त्यांना सटकवणार होते, तिथून त्या लोकांना पळवणार होते. आमच्याकडे व्हिडिओ देखील आहे त्यांच्या आपसामध्ये काय संभाषण झालं पोलिसांमध्ये आणि त्यांच्यामध्ये, की कसे पैसे बाजूला करायचे आणि आरोपीला सोडायचा. आम्ही तिथे वेळेत पोचल्यामुळे आमचे सगळे शिवसेनेचे इकडे आमचे कार्यकर्ते पोचल्यामुळे आणि मी इकडे पोचल्यामुळे त्यांना तो डाव साध्य करता आला नाही. आता FIR लिहायची प्रोसिजर सुरू झाली. जवळपास मला वाटतं एक 15-20 मिनटं झाली असतील. निवडणूक अधिकारी आले, त्यानंतर त्यांनी सगळं फक्त बाहेरून बघितलं. माझं आणि त्यांचं बोलणं झालं. ते म्हणतात की साहेब, गाडीमध्ये काहीच आढळलं नाही. म्हणजे ज्या गाडीमध्ये नंबर प्लेट नाही, ते म्हणतायत की आक्षेपार्ह, आक्षेपार्ह, गाडीमध्ये काहीच आढळलं नाही. म्हणजे हे आक्षेपार्ह नाही आहे निवडणूक आयोगाच्या नियमानुसार. गाडीला नंबर प्लेट नसणं, निवडणुकीच्या रात्री जेव्हा प्रचार संपतो, 10 वाजता प्रचार संपलेला आहे, 10 वाजेनंतर ही गाडी इकडे भेटते आणि निवडणूक आयोगाचे अधिकारी म्हणतात ह्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह नाही. हा किती मोठा विनोद आहे किंवा कशी थट्टा चालवली आहे प्रशासनाने, ह्याच्यातून तुम्हाला लक्षात येईल. आता ते FIR लिहित आहेत, ते काय लिहित आहेत मी त्यांनाही सांगितलं आहे, मी रात्रभर इकडे उभा आहे, मी कुठेही जाणार नाही, माझे सहकारी कार्यकर्ते कुठेही जाणार नाही. आम्हाला तुम्ही काय हे करताय, कारवाई करताय हे आम्हाला बघायचं आहे आणि ते बघितल्यानंतर आपल्याशी मी अजून एकदा बोलेन.
Yes, thank you.